शेकापला अखेरचा लाल सलाम करत जे एम म्हात्रे अखेर भारतीय जनता पार्टीत दाखल. रामशेठ ठाकूर, जे एम म्हात्रे यांच्या स्वरूपात रायगड जिल्ह्याची मोठी ताकद लाभली. रवींद्र चव्हाण. शेकापचे माननीय नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, प्रीतम म्हात्रे व शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केलाय. शेकाप माजी नगरसेवक गणेश कडू तसेच माजी नगरसेवक रवींद्र भगत, इतर कार्यकर्ते यांनी हा प्रवेश केलाय. यावेळी रायगडचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेल्या प्रतिक्रियामध्ये सांगितलंय, शेकापचे नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याही कार्यकर्त्यांनी केला जाहीर प्रवेश.
आज घेतलेले गव्हाण विभागाचे भाग्यविधाते स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या पुण्यभूमीत गेली पाच दशकं दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील तात्या, गणपतराव देशमुख, एन डी पाटील, मोहन पाटील, भगत साहेब, प्रभाकर पाटील, दत्ता पाटील, मीनाक्षीताई पाटील, जयंत पाटील, विवेक पाटील, बालाराम पाटील यांच्यासोबत सामाजिक राजकीय क्षेत्रात तन मन धन लावून काम केले. शेतकरी कामगार पक्षाने मला पनवेल नगरीचा थेट नगराध्यक्ष, सिडको महामंडळाचा संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली. दिलेल्या संधीचा मी पक्षवाढी करता काम करून सोनेच केले. नेहमीच लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या सांगण्यानुसार ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण असे समजून काम केले. मी माझा व्यवसाय व्यापार करत असताना सामाजिक हिताचे अनेक कामे करत राहिलो. म्हणून आज माझ्या म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात समोर बसलेले माझ्यावर विश्वास ठेवणारे असंख्य चाहते तयार करू शकलो. मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ते नेता असा प्रवास अनेक दिग्गज नेते पक्षाला सोडून गेल्यावरही मी माझा विश्वास माझ्यावर विश्वास ठेवून कार्यकर्ते सोडून गेलेले नाही. परंतु आज महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता सर्व महाराष्ट्र भाजपमय झालेला आहे. अशातच मी आमच्या पक्षाच्या नेते मंडळींना विनंती केली की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपला शेका पक्ष अबाधित ठेवून महायुती महायुतीसोबत जाऊया किंवा भाजपला उघड पाठिंबा देऊया. सदर निर्णय हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांच्या हितासाठी व शेका पक्षाला पुन्हा चांगले दिवस या यावेत या उद्देशाने होता. परंतु माझ्या माझ्या नेते मंडळींनी सदर गोष्टीस मला विरोध केला. नंतर मी कार्यकर्त्यांच्या हितासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि आज आणि मला विश्वास आहे की मी माझ्या सहकार्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करत असताना मला व माझ्यासोबत आलेल्या सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व कार्यकर्त्यांना योग्य योग्य तो सन्मान तसेच त्यांचे हित जपले जावं ही मंचावर बसलेल्या सर्व मंडळीला माझी विनंती करतो. आणि यापुढे भविष्यात मी माझे सगळेच कार्यकर्ते हितचिंतक ज्याप्रमाणे आधी शेका पक्षात असताना प्रामाणिक झोकून देऊन काम केले करीत होते अशीच होते अगदी अशी तशाच प्रकारे मी भारतीय जनता पार्टीमध्ये ही करू करू इच्छितो, ही ग्वाही देतो. त्याचप्रमाणे आणि विशेष म्हणजे सर्व घडवून आणले ते माझे मित्र रामशेठ ठाकूर साहेबांना मी नमस्कार करतो आणि आपणा सर्वांना ग्वाही देतो की आपण सर्व मंडळींनी आपण ज्या पक्षात काम करत होतो आता आपण भाजपवासी झालो त्या पद्धतीनेच आपण काम करायचं. कुठलाही मनात प्रत्येक गावात आपलेच पक्ष शेका पक्षातून गेलेले कार्यकर्त्यात आपण सर्वांनी जमवून घेऊ. कुठेही नेते मंडळींच्या जवळ काय अडचण आल्यास आपले आपण.
सर्व मान्यवर ज्यांनी ज्यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला आहे ते सर्व आपले सर्व नवीन सहकारी आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनींनो, एक प्रचंड असा हा पक्षप्रवेश सोहळा आपण आपल्याला याच डोळी डोळ्यानं पाहिला. म्हणजे शेतकरी कामगार पक्षानं असे दोन तीन जे ते पाहिले, ज्या वेळेला दोन हजार चारमध्ये आपण शेकातून बाहेर पडलो त्याची आठवण देणारा असा हा कार्यक्रम झालेला आहे पक्षप्रवेशाचा. मग त्याचबरोबरीनं भारतीय जनता पक्षात ज्यावेळेला प्रवेश केला त्यावेळेसुद्धा आपले पक्षाचे नेते गडकरी साहेब आणि बाकी मंत्री मुनगंटीवार, विनोद तावडे, फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांनी केलेलं स्वागत, म्हणजे हे सर्व आपल्याला थोडं पाहायला गेलात तर त्यावेळेला सुद्धा भाजपामध्ये जात असताना आपला असाच प्रवेशाचा सोहळा पार पडला होता. आणि आज त्याच्यामध्ये चांगलं असं एक छान सुंदर असा तशाच प्रकारचा प्रोग्राम आज जयंत म्हात्रे, प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश होऊन होत आहे. मला फार आनंद आहे. आपल्या महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पक्षाचे भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते तुमचं स्वागत झालंय. त्यांनी जेव्हा आपल्या ज्यावेळेला आपल्या पाठीशी पाठीवर हात ठेवला की तुमचा शंभर टक्के विजय झाला म्हणून समजायचं.
खरं तर ते आमच्या पाठीशी उभे राहिले. महापालिकेची निवडणूक लागली, साहेब आले, रामशेठला काय करायचं, कसं काय साधारणतः आता तुम्हाला इथं तुमच्या याच्यावरती साधारणतः जास्त करून स्वतःहून आपल्याला तो पुढाकार घ्यावा लागेल. त्यांनी दिशा दिली, मार्ग सांगितला आणि आपण म्हणजे महापालिकेची निवडणूक ही हा म्हणता जिंकली. म्हणजे त्यांचं नेतृत्व जे आहे त्या अक्षरशः साम दाम दंड आपण ज्याला म्हणतो ना, तशा प्रकारची तयारी असते. कार्यकर्त्यांना तयार करायचं, उत्साह भरायचं काम ते फार चांगल्या रीतीने करतात. जयंत म्हात्रे त्यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे, त्यांच्या सासरची मंडळी हो ते चव्हाण साहेबांना मानतात, म्हणजे त्यामुळं प्रीतमच्या सासरच्या आपल्या तिच्याकडच्या हा तिकडून तिकडून सुद्धा मला आलं. मी साहेबांना फोन केला, साहेब असा असा भेद चाललाय, तरी काय हरकत नाही, त्यांच्या तिकडचे लोक माझ्या बरोबर असतात. म्हणजे ह्या पद्धतीने झाल्यानंतर म्हटलं बरं झालं, आता सगळीकडेच चालतंय. आणि जे मात्र माझा खास मित्र पहिल्यापासून इतकी वर्ष, आम्ही एकवीस वर्ष जरी.
की तुम्ही राजकारणामध्ये ज्या सामान्य जनतेसाठी काम करत होता, शेवटच्या व्यक्तीसाठी काम करत होता, शेतकरी कष्टकरी यांच्यासाठी जसे काम करत होता, तुम्हाला हेवा वाटेल असं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात सुरू आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण आपल्या असणाऱ्या आपल्या बरोबर वर्षानुवर्ष जे जोडले गेलेले आहेत, तळागाळातील कार्यकर्ते, तळागाळातील वेगवेगळ्या समाज बांधव असतील, यांच्या सगळ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करणं ही जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये या व्यासपीठावर ज्यांच्या आमच्या सर्वांच्या समोर आपण ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना खात्री सांगू इच्छितो की आपल्या कुणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपणा सर्वांना आश्वासित करतो. आपण सर्वजण एक चांगले कार्यकर्ते आहात, चांगले नेते आहात. समाजाची असणारी बांधिलकी तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. दोन हजार सत्तेचाळीस ला हा देश परमवैभव प्राप्त करून महासत्तेकडे जाणार आहे.
महाराष्ट्राला सुद्धा त्यामधली आपली भूमिका आहे ही सिद्ध करायची आहे. महाराष्ट्राला सुद्धा दोन हजार अठ्ठावीसच्या अगोदर आपलं लक्ष आर्थिक दृष्ट्या तीन ट्रिलियन पर्यंत न्यायचं आहे. आणि ही इकॉनॉमी तुम्हाला आम्हाला सर्वांना जर पुढे न्यायची असेल तर आपल्याला आपल्या देशासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. आणि एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्र आता कोणत्याही क्षेत्रामध्ये आता थांबणार नाही, त्याचे हात तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये बळकट करायचे आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी या परिवारामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं या परिवारामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.